गाड्या सुरल्याशी निभावणाल या मैदानातला सात पळतोय आणि सात मध्ये सा सुंदर आशिर्वाद चलय कोण फायनल साठी पात्र अतिशय सुंदर गाड्या पडतात आड्यालॅ्या डॉन पडतोय मध्ये रायपल पडतोय तिकडे पडायला बक्का सुखतोय ना कसल्या माणसाने स्पीड घेतलं मला वाटतं पुढे येमच दिसला असेल त्यांना <laughs> का आला होता परंतु वेळ आली नव्हती सेमीफायनल सातचा निखा सेमीफायनल सातचा निखाल सुंदराच्या तीन गाड्यात लढत झाली त्यावरती आहे त्रास क्रमांक सात वर धावलेली आहे ना साहेब धुमा मोठमाव कुमारी शारे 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 देवी या गाडीचा एक नंबरला नंबर मालकाचा सलगरी किंग परसू हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाळाली दहावीला पाळा नवमिंद केसरी म्हणून ज्याच्या नावावरती नव इंद केसरी मैदानाचे किताब आहेत असा नाथ साहेब रचना मोल धुमा सुजगाव स्वामी साई सचिन शेठ घरात वर्ष ओले आणि अर्ण साळुंगे सुजगावकरांचा नवमिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्या बरोबर उजूला पाहला शौर्य शरद सेठ माने देवी खेंडी आणि थैमान गुप्त साखरवाडी यांची नवीन खरेदी बावऱ्या पाला बावऱ्या आणि बकासूर एका राशीची धुवण बैल सुंदर राशी गाडी पळवली आणि गाडी फायनल ला पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर करा आणि विजया गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन